एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते।
भक्ता भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं
ये चाप्यक्षरमव्यक्तं
तेषां ते योगवित्तमाः.
तेषां ते योगवित्तमाः.
हा विषय चालू आहे आपला. भगवंताने 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाला विश्वरूप दर्शन दाखवलं. कोणतं योग दाखवलं? विश्वरूप दर्शन.
विश्वरूप दर्शन.
विश्वरूप म्हणजे काय? सगळ्या विश्वात तोच भरला आहे असं दाखवलं त्याला. अनेक प्रकारची रूपं दाखवले, अनेक प्रकारची. आणि पश्चिमे पार्थरूपान शतसहस्र सहस्रशा नाना विधानी दिव्यानी नाना वर्ण आकृती.
नाना वर्णाकृतीनि च.
पश्य म्हणजे पहा,
पहा.
पहा.
पहा हे अर्जुना, माझे अनेक प्रकारची रूपं पहा, अनेक प्रकारचे रूपं, अनेक प्रकारचे वर्ण. आणि ते जे पाहिलं अर्जुनाने, मग अर्जुन भिवून गेला. असं त्याला वाटलं काय भूतासारखं हे सगळं जग खायला लागला. पुढे पुढे असं दाखवलं भगवंताने, ते सगळं सैन्यच खाऊन टाकायला लागला तो. कोणते कौरवकडचं सैन्य असं सगळं खायला लागला. त्याला वाटलं अरे हे सगळं खायला लागला, काय हा सगळं आता काळच आहे, हं, हा सगळं काळ सारखं ग्रासायला लागला, आता काय खरं नाही. मग तो अर्जुन घाबरला आणि मग अर्जुन देवाला विनंती करतो, देवा मला हे रूप नको दाखवू आता, तू किरीटिनम गदिनम चक्रिणंच हे मला रूप दाखव, मला ते सगुण साकार रूप आवडतं. आणि मग आई जी असते, आई जशी लेकराचे लळे पुरवते तसा भक्तसुद्धा भगवान भक्ताचे लळे पुरवत असतो. आणि मग अर्जुनासारखा प्रिय भक्त असल्यामुळे भगवंताने लगेच पुन्हा ते रूप लपवलं आणि त्याला चतुर्भुज रूप दाखवलं. पण सांगताना भगवान काय सांगून तरी शेवटी, अर्जुना बावळट आहेस तू, गावंडिया, अरे हेच खरं माझं रूप आहे, विश्वरूप. हे जे आहे चतुर्भुज रूप आहे, राम लक्ष्मण हे अवतार आहेत, हे जर खास रूप नाही, हे तात्पुरतं घेतलेलं सोंग आहे. धरियली सोंगे अवघी येणे पांडुरंगे, म्हणजे ब्रह्म भगवंताने ही सगळी सोंग आहेत. राम कृष्ण हे काय सगळे सोंग आहेत, सोंग. सोंग खरं असतं का? सोंग शब्दाचा अर्थ काय? खोटं.
खोटं.
हे नाटकीमध्ये सोंग करतो, राजा होऊन जातो. एक राणी असते, राजा त्या राणीला मारतो, राणी खोटं खोटं लढते. किंवा जो राजा असतो नाटकीमधला तो राजा सकाळी कन्याला जातो. असे बी राजे आहेत काही, काय आहेत? सगळं सोंग आहे, ते सोंग खोटं असतं. आणि मग जर रामकृष्ण ही रूपंसुद्धा कशी आहेत, सगळी सोंग आहेत. तर शास्त्रामध्ये दोन प्रकारची लक्षणं आहेत देवाची, स्वरूप लक्षण आणि तटस्थ लक्षण. कोणती कोणती लक्षणं आहेत देवाची?
स्वरूप लक्षण
स्वरूप लक्षण आणि
स्वरूप लक्षण आणि तटस्थ
तटस्थ.
तटस्थ.
लक्षण. स्वरूप लक्षण म्हणजे सच्चिदानंद नित्य परमात्मा, त्याला स्वरूप लक्षण म्हणतात. व्यापक त्याचं स्वरूप लक्षण आहे. नित्य शुद्ध बुद्ध मुक्त असा जो परमात्मा, हे त्याचं स्वरूप लक्षण आहे. तटस्थ लक्षण राम कृष्ण हे जे रूप आहे सगळे अवतार, बुद्ध मत्स्य कच्छ वराह वामन हे जे अवतार, हे कसे काही कोणते लक्षण आहे? ते तटस्थ लक्षण आहे. तटस्थ लक्षण म्हणजे काय? कायम जे राहत नाही त्याला तटस्थ लक्षण म्हणायचं. केव्हा राहतं केव्हा नसतं. त्याच्याकरता उदाहरण दिलं जातं शास्त्रामध्ये.
आता नवीन माणूस आला का म्हणजे रामरावचं घर कोणतं हो? म्हणजे ते झाड दिसतं ना, त्या झाडाच्या फांद कावळा बसलाय पा सगळा, ते त्याच्या त्या शिड्यावर कावळा बसलाय पा, ते रामरावचं घर आहे. आता कावळा कायम बसलाय तिथे, तात्पुरतं फक्त घर दाखवण्यापुरता कावळा बसला, कावळा उठून बी गेला, त्याला घर सापडून गेलं.
नाही.
म्हणजे कावळा कायम बसत नाही, तात्पुरता जे हे त्याला म्हणतात तटस्थ लक्षण.
तटस्थ लक्षण.
आणि कायम तसं त्याला काय म्हणतात स्वरूप लक्षण.
स्वरूप.
देवाचे दोन लक्षणं आहेत. मग आता तटस्थ लक्ष स्वरूप लक्षण म्हणजे कोणतं विश्वरूप स्वरूप लक्षण आहे, आणि कृष्ण हे जे कसं आहे तटस्थ लक्षण आहे.
तटस्थ लक्षण.
म्हणून अर्जुनाला सांगितलं भगवंताने की माझं ते रूप खरं आहे, हो त्या रूपावर प्रेम ठेव असं सांगितलं. आणि मग अध्याय संपवला. आणि मग आता अर्जुन भगवंताला याच्यावर शंका करतो, देवा तुझं याप्रमाणे सतत चिंतन करतात रात्रंदिवस नामस्मरण करणारे, एवं सतत युक्ताय भक्तास्त्वां परिउपासते, जे भक्त तुला रात्रंदिवस भजन करतात हा एक प्रकार आहे.
भक्तास्त्वां
आणि दुसरे जे आहेत याचे अक्षरम अव्यक्तम, जे अक्षर ब्रह्माचं ध्यान करतात हा एक भक्त आहे. याच्यामध्ये तुला कोणतं जास्त प्रिय आहे? तेषांके योगवित्तमा, त्याच्यामध्ये योगवेत्ता कोण आहे, तुला कोणता प्रिय आहे, असा अर्जुनाचा प्रश्न पहिल्या श्लोकामध्ये आहे. कसा आहे पहिला श्लोक म्हण बरं तू,
एवं सततयुक्ता ये भक्तास्तं पर्युपासते.
पुढे म्हण ना.
ये चाप्यक्षरमव्यक्तम
हां मला माहिती आहे तू चुकून जाशील. हे चाप्यक्षर म व्यक्तम आहे का रे? हे चाप्यक्षर म म्हणला गेला ना, मग पुढे फक्त व्यक्त म्हण ना.
ये चाप्यक्षरमव्यक्तं येषां के योगवित्तमाः.
हां काय वाडा झाला आता. आता सगळ्यांचा पाठ आहे ना. एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां परिपा, हे याप्रमाणे तुझं रात्रंदिवस भजन करतात ते भक्त आणि अक्षर ब्रह्माचं ध्यान करतात ते, मग त्याच्यात कोण श्रेष्ठ आहे एवढाच फक्त श्लोकाचा अर्थ आहे. कोण सांगतो?
ते रात्रंदिवस भजन करतात ते आणि ते ब्रह्माचं भजन, अक्षर ब्रह्माचं भजन करतात ते ध्यान करतात ते तुला कोणतं प्रिय आहे?
अक्षर ब्रह्माचं ध्यान करतात. हां हां शाबास, असं बोलता आलं पाहिजे. हां, एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां परिउपासते, याप्रमाणे सतत रात्रंदिवस जे भक्त तुझी उपासना करतात तेषांके तेषां त्यांच्यामध्ये योगयुत्तम योगयुक्ता कोण, तुला कोणता प्रिय आहे, कोण श्रेष्ठ आहे सखा.
अक्षर ब्रह्माचे.
आता पा, आता हा श्लोकाचा अर्थ लक्षात ठेवायचा. हां, आता कुठं आलं होतं आपलं? या दोन्ही जी वाटा तुते पावाया वैकुंठा, या दोन्ही जी वाटा तुते पावावया वैकुंठा, व्यक्ता व्यक्त दारवंठा रिगजे जेथ. देवा तुमची या दोन्ही जी दोन वाटा आहेत का नाही, नामचिंतन करणारा आणि उपासना करणारा, या दोन वाटा आहेत. मग तुमची प्राप्ती करून देण्याकरता या दोन जर वाटा आहेत तर हे दोन उंबरठे आहेत. मग आता या दोन उंबरठ्यापैकी व्यक्ताव्यक्त दारवंटा रिगजे जेथ, व्यक्त आणि अव्यक्त दारवंटा.
व्यक्त म्हणजे सगुण परमात्मा, अव्यक्त म्हणजे निर्गुण परमात्मा. मग निर्गुण आणि सगुण परमात्म्याला प्राप्त करण्याकरता हा दारवंटा आहे. कोण आहे रे?
हो,
हो, व्यक्ताव्यक्त दारवंटा तर त्यांना प्राप्त करण्याकरता दारवंठा म्हणजे काय माहिती आहे का? दारवंठा, दार हे दरवाजा, दोन दरवाजे आहेत की नाही?
दारवंटा. दार. हो.
एक भगवंताला सगुण ब्रह्म सगुण भक्तीने भगवंतात शिरायचं आणि निर्गुण भक्तीने भगवंतात शिरायचं, असे दोन दार आहेत देवा दोच्या स्वरूपाला प्राप्त करण्याकरता.
हम्म.
दार कल्पना करायची, दार म्हणजे असे दारं नाही.
हा, कल्पना.
हो, सगुण उपासना करून देव प्राप्त करता येतो आणि निर्गुणाची उपासना करून हे दोन दार आहेत हे वेजेत.
देव
हां पा, तर कुठे गेलं रे? पैजे वाणी शातुका ह्या झालं होतं आपलं.
तुका. हो.
तेचे वेगळे या वाला एका एकदेशिया व्यापका सरेसा पाडू.
वाला एका म्हणून सरिता पाडू.
जो कस 100 एक वाजभर सोन्याला लागतो तोच किलोभर सोन्याला लागतो. कस लावण्यामध्ये किलोभर सोन्याची किंमत जास्त असेल आणि वालभर सोन्याची किंमत कमी असेल, पण कस कसुरी लागताना दोघांचा एकच कस लागतो. जसं सोन्याचे कस आता बदलून गेले, पूर्वी 100 नंबरी सोनं म्हणायचे बरं का. काय म्हणायचे? 100 नंबरी सोनं म्हणजे आता 24 कॅरेट सोनं एक नंबरचं आहे आत, त्याला आता कॅरेट नाव पडलं.
हो, कॅरेट.
आणि ज्ञानोबारायाच्या काळात आणखी असा शब्द होता, साडेपंधरे,
हम्म. 15.5.
पंधरे, साडेपंधरे, सोळे. जे साडेपंधरे तो कस होता तो शुद्ध कस होता सोन्याचा. कोणता? साडेपंधरे.
15.5.
ज्ञानेश्वर का 15.5 म्हणजे 15 आणि अर्धा, त्याला साडे, त्या काळातली भाषा आहे ती. आता कोणता कस आहे सोन्याला? कॅरेट.
24 कॅरेट.
हां, 24 कॅरेट आणि 14 कॅरेट, 22 कॅरेट, असं 18 कॅरेट.
हो.
14 कॅरेट काही कोणी घेत नाही आता, 18 कॅरेट असतात, 24, 18, 14 कॅरेट पण घेतात, पण कोण घेतं लक्षात ठेवा. मोठ्या शहरामध्ये लोक सोनं वापरत नाही आता, डायमंड वापरतात.
हो, डायमंड.
मग डायमंड करता चांगलं सोनं घेत नाही ते, साधं 14 कॅरेट घ्यायचं आणि त्याच्यात डायमंड मडायचे असे, असं असं करतात ते. सोन्याला काही किंमत नाही आता, झालं बा माग. नाही तर डायमंड म्हणजे काय? डायमंड म्हणजे काय रे?
रत्न.
हां, मोती, रत्न मोती नाही, डायमंड म्हणजे हिरा.
हिरा.
हिरा, शाबास, हिरा. अरे शाबास रे हिरा.
हिरा
कुठे सापडतात हिरे? कशा पण म्हणतात रे हिरे?
खान.
खाणी. हा.
हा शाबास, हिरा खाणीतून सापडतो बरं का. मोती कळचल बनवता येतो, खरा मोती समुद्रात असतो. समुद्रामध्ये शिपला असतं, शिपल्यामध्ये तो मोती निघत असतो, त्याला खरा मोती म्हणतात. आणि खोटे मोती बनवायचं पण त्याला कडचल मोती म्हणतात. कोणते मोती? कडचल बनवलेले मोती.
साऊंड.
बनवलेले मोती. आणि खरे मोती फार क्वचित असतात ते समुद्रात. तर शिंपलं उठून मग मध्ये येतो ते कसं होतं ते, स्वातीचेनी उदके शुक्ती मोती व्याळे विख असं उघडलेलं असतं ते शिंपलं. स्वाती नक्षत्राचा पाऊस तिथं पडला, थेंब पडला की मग ते मिटून जातं आणि त्या थेंबापासून तो मोती होतो. तो मोती खरा मोती, तो पक्का असतो, फुटत नाही, असा तो मोती असतो.